shri swami samarth, जय जय swami samarth. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. आता नवरात्र चालू आहे. नवरात्रीतले 5 दिवस संपले आहेत, 5 माळी झाले आहेत. आता नवरात्रीतली 6वी माळ आहे. उद्या म्हणजेच मंगळवारी 8 ऑक्टोबर रोजी आहे नवरात्रीतली 6वी माळ. आता या दिवशी पूजा कशी करायची, कोणता नैवेद्य दाखवायचा, कोणत्या रूपातली देवीची पूजा आहे आणि कोणता मंत्र म्हणायचा या संदर्भातील सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नवरात्रीच्या 6व्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. ही देवी वाघावर स्वार असून हातात तलवार आहे. देवीची पूजा केल्याने आरोग्यविषयीच्या समस्या दूर होतात. या दिवशी लाल वस्त्र परिधान करूनच देवीची पूजा करायची आहे. नैवेद्यामध्ये देवीला मध दाखवायचा आहे. शुभ रंग 6व्या दिवशीचा शुभ रंग आहे लाल. या दिवशी तुम्ही देवीला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करू शकता. जर नाही मिळाली कर्दळीची फुले तर तुम्ही दुसरी कुठल्याही फुलांची माळ देवीला अर्पण करू शकता. या दिवशी तुम्हाला एक मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र आहे ओम देवी कात्यायने नमः. या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यासोबतच तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पठण करत असाल तर ते देखील करायचं आहे. दुसऱ्या कुठल्या मंत्राचा जप करत असाल तो देखील करायचा आहे. अशी तुम्हाला देवीची पूजा 6व्या दिवशी करायची आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. shri swami samarth.